सिंह राशीच्या मित्रांनो, मी बराच काळ पाहतो आहे की अनेक महिलांचे कमेंट्स येत आहेत की तुम्ही नेहमी पुरुषांबद्दलच बोलता, महिलांबद्दल का नाही? म्हणून आज आपण चर्चा करणार आहोत त्या सर्व सिंह राशीच्या महिलांबद्दल. तुम्ही विद्यार्थी असलात, वर्किंग वुमन असलात किंवा हाऊसमेकर असलात, आजचा हा कार्यक्रम येणाऱ्या 1.5 वर्षाच्या कालावधीत सिंह राशीच्या महिलांसाठी कसा राहणार आहे ही सविस्तर माहिती घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित झालो आहे. आजचा हा कार्यक्रम तुमच्यासाठी खूप संपत्ती निर्माण करणारा ठरणार आहे. तुमच्यासाठी ज्ञान वाढवणाऱ्या स्थितीचा योग घेऊन आलो आहे की 1.5 वर्षाचा जो कालखंड तुमच्या जीवनात येत आहे तो तुमच्यासाठी कोणते मोठे बदल घेऊन येतो आहे, कोणत्या मोठ्या संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. याला मी 3 भागांमध्ये विभागले आहे. पहिले आपण चर्चा करू सिंह राशीच्या त्या महिलांची ज्या विद्यार्थिनी आहेत, त्यानंतर वर्किंग वुमन आणि त्यानंतर हाऊसमेकर. जर तुम्ही वर्किंग वुमन किंवा हाऊसमेकर असाल तर तुम्ही कार्यक्रम थोडा पुढे नेऊन पाहू शकता, पण जर तुम्ही एक विद्यार्थिनी असाल तर तुम्ही याच क्षणापासून माझ्यासोबत राहा. सिंह राशीच्या त्या कन्या ज्या वर्किंग वुमन नाहीत पण अभ्यास करत आहेत, आपल्या जीवनात उच्च शिक्षण मिळवत आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, कोणत्याही प्रकारे जर तुम्ही अभ्यासाशी संबंधित असाल तर तुमच्यासाठी हे 1.5 वर्ष कसे असेल? हा कार्यक्रम मी 3 स्थितींमध्ये तयार केला आहे, ते तुम्हाला सांगितले. आपण 3च ग्रहांबद्दल चर्चा करणार आहोत. ब्रह्मांडातील 3 सशक्त ग्रह शनी, राहू आणि गुरु यांची स्थिती येणाऱ्या काळात तुमच्यासाठी कशी असेल? सिंह राशीच्या लोकांसाठी गुरु महाराज पराक्रम भावात गेले आहेत. ही एक खूप चांगली स्थिती आहे त्या कन्यांसाठी, त्या महिलांसाठी ज्या अभ्यासाच्या दिशेने प्रयत्नशील आहेत. या काळात गुरु महाराज तुम्हाला मेहनत तर करून घेतीलच, पण एक उत्तम अवस्था निर्माण करत आहेत की तुम्ही जे अभ्यासात मेहनत कराल, तुमच्या उद्दिष्टाच्या दिशेने प्रयत्न कराल, तर या येणाऱ्या 1.5 वर्षाच्या आत तुम्हाला यश मिळणे निश्चित आहे. तसेच त्या कन्या ज्या भारताबाहेर जाऊन आपले शिक्षण पूर्ण करू इच्छित आहेत त्यांच्यासाठीही खूप चांगल्या संधींचा योग तयार होत आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, राहू महाराजांचा जो ट्रान्झिट झाला आहे तो तुमच्या विद्येच्या दृष्टिकोनावर दृष्टी देत आहे, पण गुरु महाराज पराक्रम भावात गेले आहेत हे नीट समजा. राहू महाराज तुमच्या एकाग्रतेला लहान स्वरूपात भंग करतात, होईल होईल असे वाटण्याची स्थिती तयार करतात, शॉर्टकट मार्गाच्या दिशेचा योग निर्माण करतात.
पण गुरु महाराज तुम्हाला पुढील 1.5 वर्षात हे संकेत देत आहेत की मेहनत करा. मेहनत कराल तर परिणाम देण्याची जबाबदारी माझी आहे. राहू एक छलिया ग्रह आहे आणि विद्येच्या दृष्टिकोनावर तुमची दृष्टी टाकून शॉर्टकट मार्गाची स्थिती, एकाग्रतेची स्थिती कमकुवत करतो. त्यामुळे राहूच्या प्रभावाला तुमच्यावर प्रभाव टाकू देऊ नका. गुरुचा प्रभाव जर तुम्ही कायम ठेवला की मला उद्दिष्ट साध्य करायचे आहे, या 1.5 वर्षात मला यश हवे आहे, हवेच आहे आणि ही गणना जर तुम्ही करून घेतली तर तुमच्यासाठी शनी आणि देवगुरु बृहस्पती दोघेही बांधील आहेत. तुमचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी, उच्च शिक्षण प्राप्त करण्यासाठी, तुम्ही PhD करत असाल तर त्यात यश मिळवण्यासाठी, परदेशात शिक्षण पूर्ण करायचे असेल तर त्या सर्व स्थितीसाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, एक उद्दिष्ट ठरवा की या 1.5 वर्षात मला ही परीक्षा क्रॅक करायची आहे आणि त्यासाठी कितीही मेहनत करावी लागली तरी मी करीन. आणि ही अवस्था जर तुम्ही तयार केलीत तर प्रत्यक्षाला प्रमाणाची गरज नसते. तुमच्यासाठी खूप सुंदर अवस्थेचा योग तयार होत आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, दुसऱ्या अवस्थेमध्ये आपण चर्चा करतो त्या सर्व महिला किंवा कन्यांची ज्या सध्या नोकरी करत आहेत, व्यवसाय करत आहेत, नोकरीच्या विचारात आहेत, नोकरी शोधत आहेत किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात आहेत. यांच्यासाठी येणारे 1.5 वर्ष कसे राहणार आहे? जर तुम्ही नोकरी करत असाल तर मागील काळात तुम्ही पाहिलं असेल की नोकरीत तणाव निर्माण झाला होता. प्रमोशनच्या स्थिती निर्माण होत नव्हत्या, बॉस लेग पुलिंग करत होते किंवा कौतुकाच्या स्थितीत कमकुवती निर्माण होत होती. वारंवार एका कालखंडात नोकरी जात होती, पुन्हा शोध घेत होतो, पुन्हा मिळत होती. एक सातत्याची स्थिती तयार होत नव्हती. एक अज्ञात भीती तुमच्यासाठी तयार झाली होती की मला या नोकरीतून काढून टाकले जाईल का? या नोकरीत मी टिकेन का? नवीन नोकरीच्या शोधात होतात पण ती मिळत नव्हती. पण आता 1.5 वर्षाच्या कालावधीत सिंह राशीच्या सर्व महिला ज्या वर्किंग वुमन आहेत यांच्यासाठी हा काळ काहीतरी नवीन करण्याची स्थिती तयार करत आहे. नवीन म्हणजे काय? तर मागील काळात कर्मक्षेत्रात जे चांगले निकाल मिळत नव्हते, अपेक्षेप्रमाणे निकाल येत नव्हते, कामात अडथळे निर्माण होत होते, सहकारी लेग पुलिंग करत होते, त्या सर्व परिस्थितीतून हा काळ तुम्हाला बाहेर काढणारा आहे. नवीन नोकरीच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. मेहनत करावी लागेल पण कमाईतही वाढ गुरु बृहस्पती नक्कीच करणार आहेत.
सिंह राशीच्या मित्रांनो, तिसऱ्या गणनेनुसार आपण चर्चा करतो त्या हाऊसमेकर महिलांची, ज्यांना अनेकजण हाऊसवाईफ म्हणतात, पण त्या हाऊसवाईफ नाही, हाऊसमेकर आहेत, कारण तुम्ही घर सांभाळता. आणि या काळात एक खूप चांगली संधी, जर तुम्ही हाऊसमेकर असाल आणि काही करायचे ठरवत असाल पण तुमच्या जबाबदाऱ्यांमुळे पुढे जाऊ शकत नसाल, मुलांचा सांभाळ करायचा आहे, कुटुंबाची काळजी घ्यायची आहे, करायचे आहे पण होऊ शकत नाहीये, तर होऊ शकत नाहीये असे तुम्ही आजपासून म्हणू शकता. आगामी 1.5 वर्षाच्या कालावधीत तुमच्यासाठी हे तीन मोठे ग्रह शनी, राहू आणि गुरु महाराज तशी एक संधी तुमच्यासाठी निर्माण करत आहेत की जर तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न केला, तुमच्या घरच्या जबाबदाऱ्या सांभाळत काहीतरी करण्याच्या दिशेने विचार केला की जर मी बाहेर जाऊ शकत नाही तर घरी राहून काय करू शकते यावर विचार करा. जर तुम्ही चांगले अन्न बनवता तर बेकरी संबंधित काही काम सुरू करा, कपड्यांशी संबंधित, कॉस्मेटिक, ज्वेलरीशी संबंधित काम सुरू करा. सिंह राशीच्या मित्रांनो, सोशल मीडियाशी कनेक्टिव्हिटी असेल आणि काही कला असेल तर त्या स्थितीत घरी बसूनही जर तुम्ही यावेळी ठरवलं की मला काहीतरी करायचं आहे, आतापर्यंत मी जे विचार करत होते ते आता फक्त विचारायचं नाही तर प्रत्यक्ष अंमलात आणायचं आहे, तर हे तीन ग्रह हाऊसमेकरच्या स्थितीत तुमच्यासाठी एक खूप चांगला योग तयार करत आहेत. वैवाहिक जीवनात मधुर संबंध तयार होतील. संतती संबंधी चिंताजनक स्थिती असेल तर तीही समाप्त होते. पण मुख्यतः आपण सिंह राशीच्या हाऊसमेकर महिलांसाठी या तीन ग्रहांचे विशेष फलादेश देतो आहोत की हा काळ तुमच्या जीवनात काहीतरी नवीन उपलब्धी, काही नवीन संधी निर्माण करण्याची स्थिती तयार करत आहे, जिथे तुम्ही तुमच्या कौशल्याच्या जोरावर कमाई करू शकता. आणि या स्थितीवर जर तुम्ही विचार केला तर निश्चितच तुमच्यासाठी एक मोठा लाभदायक कालखंड येतो, कारण सिंह ही चक्रमंडलाची पहिली रास आहे आणि सिंह राशीच्या महिलांबद्दल शास्त्रही सांगते की त्या इतक्या शक्तिशाली असतात की त्या जे ठरवतात ते करूनच दाखवतात. फक्त गरज आहे तुमच्या अंतःप्रेरणेला जागृत करण्याची. करून पहा, नक्कीच तुमच्यासाठी येणाऱ्या 1.5 वर्षात खूप मोठे बदल पाहायला मिळतील. आशा करतो की माझ्याद्वारे दिलेली ही माहिती तुम्हाला आवडेल. उद्या पुन्हा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत नमस्कार.